नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद रायगडचा या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. हा निकाल या ठिकाणी चाळीस टक्केचा जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की इतर जिल्ह्याचे निकाल तसंच या ठिकाणी इतर सर्व अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर काय करणार आहेत, भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा जो निकाल लागलेला आहे या निकालाची आपण संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी काय करणार आहे, पाहणार आहे. तसंच या ठिकाणी इतर रत्नागिरी जिल्ह्याचे सुद्धा रिझल्ट लागलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. OOAcademyचे आतापर्यंत जवळपास पंचवीसशे विद्यार्थी या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या परीक्षेत सिलेक्ट झालेले आहेत. तुमचं सुद्धा त्या ठिकाणी नाव आहे आणि या ठिकाणी येणारी डी एस एफ एल ची परीक्षा तसंच इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आपण काही ऑफर दिलेले आहे, त्या ऑफर तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी स्वच्छता निरीक्षकची जाहिरात येणार आहे. तीन हजार रुपये फीस मध्ये वर्षभर तुम्हाला डी एस एफ एल ची बॅच सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये चार महिने आहे. तसंच पंधराशे रुपयामध्ये मुंबई मनपा आणि अन्न औषध प्रशासन विभाग या पदांची बॅच आपल्याला पंधराशे रुपयामध्ये सहा महिने भेटणार आहे. तर आपण ह्या बॅच सुद्धा जॉईन करू शकता. तर आता आपण बघूया की रायगड जिल्ह्याचा जो निकाल आहे त्याचं या ठिकाणी काय स्टेटस आहे. तर या ठिकाणी हा जो आहे निकाल या ठिकाणी लागलेला आपण बघू शकता. रायगड जिल्ह्याची ही जाहिरात आहे. या ठिकाणी एकूण जे ऐंशी पेजेस या ठिकाणी आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. मात्र लक्षात ठेवा, टॉपर किती गुणांचा आहे तर एकशे शहाऐंशी गुणांची व्यक्ती या ठिकाणी टॉपर आहे. मी ऑलरेडी याच्यावर व्हिडिओ टाकलेलाच आहे कट ऑफचा की किती गुण या ठिकाणी मिळू शकतात. तर साधारणतः एकशे तीस प्लस या ठिकाणी, त्याच्यापेक्षा खाली हा कट ऑफ जाणार नाही, हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. त्यानुसार आपण बघू शकता या ठिकाणी एकशे सहासष्ट गुणावरची जी व्यक्ती आहे एन टी सी आणि दुसरी एकशे सॉरी एकशे शहाऐंशी एन टी सी आणि दुसरी जी व्यक्ती आहे एकशे सहासष्ट, म्हणजे बघा पहिल्या दोन पदामध्येच वीस गुणांचा फरक आहे. किती? वीस गुणांचा फरक आहे. म्हणजे विचार करा किती टॉपर व्यक्ती आहेत. निखिल याच्या नंतर पृथ्वीराज भोसले, प्रभू देवांगे, धनाजी वाघमोडे असे सगळे या ठिकाणी सिलेक्टेड व्यक्ती आहेत. त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आपल्याला ही जी पीडीएफ आहे डाउनलोड करायची असेल तर at the rate double academy double academy हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. तर एकूण या ठिकाणी किती विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहेत आपण बघू शकता. सर्व पीडीएफ वर या ठिकाणी एकाच व्यक्तींचं साईन आहेत.
कविता लक्ष्मीकांत लक्ष्मी रामनाथ. तर टोटल या ठिकाणी पंधराशे बेचाळीस विद्यार्थी यांनी फॉर्म पास झालेले आहेत या परीक्षेमध्ये. तसंच ज्यांना या ठिकाणी बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून इतर बॅचेस जॉईन करू शकता. डी एस एफ एलच्या आपल्या बॅचेस आणि टेस्ट सिरीज नोट्स सगळ्या ॲप्लिकेशनवर आपण उपलब्ध केलेल्या आहेत. डी एस एफ एलच्या नोट्स आणि टेस्ट सिरीज आपण जे आहेत ॲप्लिकेशनवर उपलब्ध केलेले आहेत, तिथे जाऊन सुद्धा आपण ते जॉईन करू शकता. तर या ठिकाणी ही जी पी डी एफ आहे तुम्ही OOAcademy Puneच्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन काय करू शकता, जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.